नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि जे कोणी नवीन व्हिडिओवर आलेले आहे, चॅनलवर पहिल्यांदा आले, त्यांना विनंती आहे की चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्याचे काही पैसे पडत नाही, आमचं मोटिवेशन वाढतं. आणि जे माझे नेहमीचे शेतकरी मित्र आहे, माझा शेतकरी मित्रांचा परिवार आहे, त्यांना विनंती आहे की सगळे व्हिडिओ आपल्या शे-, इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करत चला, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या महत्त्वपूर्ण माहिती मिळत राहील आणि त्यांनासुद्धा फाय-, फायदा होत राहील. आणि व्हिडिओला लाईक करत चला, जेणे आमचं मोटिवेशन वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, आता हरभरा आणि गहू पेरण्याची वेळ आलेली आहे आणि कुठे कुठे जोमात तयारीसुद्धा सुरू झालेली आहे. तर बीज प्रक्रिया करणं अति आवश्यक असते. आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांना ही गोष्ट माहितीच आहे, पण तरी थोडक्यात तसं सांगू इच्छितो की बीज प्रक्रिया आपण का केली पाहिजे. बीज प्रक्रिया केल्याने आपलं, अ, बियाची उगवण शक्ती चांगली होते, अ, मूळ खोलवर जातं. अ, जसं मी आज तुम्हाला बीज प्रक्रिया सांगतो, त्यात विशेष म्हणजे मू-, मूळ जे आहे खोलवर जातं आणि त्याच्यानंतर, अ, त्याचं जे पीक आहे, ते झाड आहे, ते बाहेर निघतं जमिनीच्या, त्याच्यामुळे झाडाची सशक्त राहतं. दुसरी गोष्ट की आपल्या जे आपण, अ, गहू किंवा चना पेरतो आपण, त्याच्यावर बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी आपण बीज प्रक्रिया करतो. भरपूर, अ, फळफांद्या आल्या पाहिजे, झाड मजबूत राहिलं पाहिजे, अ, भरपूर उत्पन्न आलं पाहिजे, त्यासाठी आपण बीज प्रक्रिया ही, अ, केलीच पाहिजे. आणि विशेष म्हणजे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी तर केलीच पाहिजे बीज प्रक्रिया. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपण घरी औषध कसं तयार करायचं बीज प्रक्रियेचं, आणि बराच शेत-, तुम्ही शेतकरी मित्रांचा त्या व्हिडिओला रिस्पॉन्स आला आणि त्यांना तुम्हाला आवडलं सुद्धा. पण काही शेतकरी मित्र असे आहेत की त्यांच्याकडे वेळ नाही आहे आणि बरेच शेतकरी मित्रांनी असं सांगितलं की आम्हाला वेळ नाही आहे, आम्ही तयार करू शकत नाही. तर तुम्ही कुठलं असं औषध, सेंद्रिय औषध सांगा, जे सेंद्रिय शेती करायची आहे, पण आम्हाला असं औषध सांगा की आम्ही बाहेरून विकत आणू आणि त्याचे रिझल्ट आम्हाला छान मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही आमचे तयार केलेले औषधं तर वापरतोच, पण इतर पण विकत आणून सुद्धा काही औषधं वापरतो, जेणेकरून त्याचे अनुभव आम्हालाही येईल आणि आपल्या लोकांपर्यंत पण आम्ही अनुभव पोहोचवू शकू. आणि काही माझे शेतकरी मित्र आहेत, सु-, ते सुद्धा हेच काम करतात की स्वतःही वापरतात तयार केलेलं आणि बाजारपेठेतून आणून सुद्धा वापरतात आणि त्याचे अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवतात. आम्ही एकामेकांना शेअर करतो, आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करतो आणि काही कॉमेंटद्वारे तुमचे लोकांचे, तुम्ही शेतकरी मित्रांचे अनुभव येतात ते सुद्धा आम्ही आपल्यापर्यंत शेअर करण्याचं काम करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज बघूया आपण की सेंद्रिय पद्धतीने आपण, अ, ब-, बाहेरून विकत आणून, अ, कुठल्या बीज प्रक्रिया केली पाहिजे. तर याचे आम्हाला रिझल्ट छान मिळालेले आहे मागच्या वर्षी, म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. हे जसं एक धन्वंतरी कंपनीचं, धन्वंतरी ऑर्गॅनिक फार्मिंगचं एक हे, अ, बिजोरिश म्हणून येतं.
तर हे बिजोरिच हिरव्या रंगाचा बघा, हा हिरव्या रंगाचा जो डब्बा आहे हा आपण गव्हासाठी वापरला पाहिजे. आणि याच्यातच एक पिवळ्या रंगाचा सुद्धा डब्बा येतो, हा सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हा याचं पण नाव बिजोरीचंच आहे, हा आपण हरभऱ्यासाठी वापरला पाहिजे. लक्षात इतकं ठेवायचं आहे की पिवळ्या रंगाचा डब्बा जो आहे तो आपल्याला हरभऱ्यासाठी वापरायचा आहे आणि हिरव्या रंगाचा डब्बा जो आहे तो आपल्याला गव्हासाठी वापरायचा आहे. आणि याचं प्रमाण वापरायचं म्हणजे किती, पंचवीस ते तीस किलो बियाण्याला हरभऱ्याला आपल्याला एक एक बॉटल जी असते याच्या आतमध्ये अडीचशे मिलीची ही आपल्याला वापरायची आहे. आणि गव्हाचं सुद्धा तसं पंचवीस ते तीस किलो बियाणाला एक बॉटल एक डब्बे आपल्याला वापरायची आहे. आणि याचे रिझल्ट अजून छान करण्यासाठी हे आर पी एच शहात्तर नावाचं एक टॉनिक येतं धन्वंतरी कंपनीचं, त्यात कार्बन पण आहे, झिंक, फेरस, बोरॉन, कॅल्शियम वगैरे सगळं आहे. त्यासोबत एकसष्ट प्रकारचे विटॅमिनसुद्धा त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत, त्याचे छान रिझल्ट येतात. ते बीज प्रक्रियेसाठी पण वापरले ते रिझल्ट छान आहे, त्याच्या ड्रिंचिंगसाठी वापरले तर रिझल्ट छान आहे आणि फवारणीसाठी पण रिझल्ट छान आहे. तर आता याला वापरायचं, त्याच्यात पंचवीस ते तीस किलो जे हरभऱ्याला किंवा गव्हाला आपण बियाणाला औषध लावून राहिलं बिजोरी, त्यासोबत आपण शंभर मिली एका बॅगला म्हणजे पंचवीस ते तीस किलोला आर पी एच शहात्तर वापरले पाहिजे, अतिउत्कृष्ट रिझल्ट येतात. आता काही शेतकऱ्यांचे भरपूर पेरणी असतील तर ती अर्धा लिटर एक लिटरची शिशीसुद्धा घेऊ शकते बिजोरीला बीज प्रक्रिया करण्यासाठी आर पी एच शहात्तरची. पण कोणी शेतकरी मित्र जसे कमी पेरतात, ज्यांचा पेरा कमी असतो, एक एकर दोन एकर पेरा असतो, त्यांना अर्धा लिटर किंवा एक लिटर घ्यायला परवडत नाही, त्यासाठी असे आर पी एच शहात्तरचे पाऊच येतात. तर हे पन्नास मिलीचं पाऊच आहे एका बॅगला, म्हणजे पंचवीस ते तीस किलोला आपण दोन पाऊच लावले तरी पुरेसे आहे, छान रिझल्ट येतील, उगवण शक्ती एकदम छान होईल. आणि विशेष म्हणजे जे मूळ असतं ते जमिनीच्या आतमध्ये आधी जातं, ते मूळ डेव्हलप करतं, केस मूळ डेव्हलप करतं, white roots पुष्कळ डेव्हलप करतात. आणि झाडांना याचं बीज प्रक्रिया केल्यामुळे गव्हात असेल तर फुटवे भरपूर येतात आणि हरभरा असेल तर फळफांद्या करून भरपूर फळफांद्या आणतात, फुलं फुले फुलं आणि फळे भरपूर येऊन उत्पन्नात निश्चितच काही ना काही पोतं दीड पोत्याची तरी वाढ होते. हा आज असा आमचा अनुभव आहे, ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. त्यानंतर <clears throat> यावर्षी शेतकरी मित्रांनो पाऊस भरपूर आलेला आहे, त्याच्यामुळं बुरशीचा नक्की प्रादुर्भाव होणार आहे आणि मर रोग येण्याची शक्यता आहे. आपण बीज प्रक्रिया केली तरी मर रोग येण्याची शक्यता आहे, कारण निसर्गाच्या पुढे कोणीच नाही आहे, हे असं माझं मत आहे. यावर्षी बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे की आपण जनरली सोयाबीनचं उत्पन्न घेतो, त्याच्यावरच आपण हरभरा गहू पेरतो, पण बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की सोयाबीनला रोटर मारायचं काम पडलं, सोयाबीन काढायचं काम पडलेलंच नाही आहे, त्याच्यामुळं बरीचशी बुरशी आहे. आणि पाऊस इतका झालेला आहे की जमीन तापलेली नाही आहे वाही केल्यानंतर, त्याच्यामुळे बुरशी नक्की आहे. पण कोणत्या बुरशीचा प्रादुर्भाव येईल कोणत्या वेळेला काही सांगता येत नाही, म्हणून हे मायकोरिच म्हणून एक औषध येतं धन्वंतरीचं, हे जिवंत बुरशी आहे आणि याच्या चारही प्रकारची बुरशी कंट्रोल होते. म्हणून जसं आपला हरभरा निघाला तेव्हा हरभरा निघाल्यावर एक दीड इंचाचा जेव्हा आपला हरभरा असतो तेव्हा याची एक फवारणी करणं आवश्यक आहे. दोनशे ग्रामचं पाकिट येतं, दोनशे ग्राममध्ये दहा पंप होतात आणि याच्याचा प्रादुर्भाव तुमची कुठल्याही बुरशी असेल तर हे रोखण्याचं काम करतं. जिवंत बुरशी असल्यामुळे जे वाईट बुरशी आहे ते खाऊन हे स्वतःचं संगोपन करतं. आणि जर जमीन तुमची जर ओली ठेवली, जसं तुम्ही फवारणी याची घ्याल तर थोडी जमीन ओली ठेवा, जेणेकरून तुमच्या झाडावर सुद्धा याचा प्रभाव होईल आणि जमिनीत तुमच्या याची ज्या बुरशी आहे, ओल ओल जर जमीन असली तर ही जिवंत बुरशी जी ही आहे, चांगली बुरशी, मित्र बुरशी जी आहे ही जमिनीत सुद्धा पसरेल, जेणेकरून पुढे सुद्धा कुठल्याच बुरशीचा प्र वाईट बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या याच्यावर होणार नाही. हे अनुभव आम्हाला मागच्या वर्षी आलेले आहे. आपण पण कोणते जर असे औषधं वापरत असाल तर आमच्यापर्यंत नक्की अनुभव कळवा. आम्ही आपले अनुभवसुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आप हा आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुठलंही सेंद्रिय औषध जेव्हा आपण बीज प्रक्रिया करतो तर अर्धा किंवा पेरणीच्या अर्धा किंवा एक तास अगोदर सावलीत बीज प्रक्रिया केली पाहिजे, जेणेकरून त्यात जीवाणू वगैरे असतील तर ते मरणार नाही. कारण बरेच शेतकरी मित्र दोन दिवस अगोदर किंवा एक दिवस अगोदर आपल्या सोयीनुसार करतात आणि त्याचे रिझल्ट मग मिळत नाही. म्हणून एक विनंती आहे आपल्याला की बीज प्रक्रिया अर्धा किंवा एक तास आधी सावलीत करावी आणि त्यानंतर आपण पेरणी करावी. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.